नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. आपल्याला सर्दी झाली की आपल्याला आजूबाजूचे इतर सगळेजण हा एकच सल्ला देतात हा की अरे बाबा वाफ घे, वाफ घे, बरोबर ना? तर आजच्या सदरामध्ये आपण का वाफ केव्हा घ्यायची आणि अतिशय महत्त्व म्हणजे वाफ केव्हा घेऊ नये ते मी आज सांगणार आहे. चला तर तत्पूर्वी जरा आपण नाकाबद्दल थोडीशी माहिती घेऊ एक अर्ध्या मिनिटामध्ये. हे आपलं नाक असतं का नाकाच्या मध्यभागी हाड असतं, त्याला आपण नेझल सेप्टम असं म्हणतो. तर त्या नेझल सेप्टममुळे नाकाचे दोन भाग होतात. आपल्याला ही जी गालाची हाडं आहेत आणि ही जी कपाळाची हाडं आहेत ती ॲक्च्युली आतून पोकळ असतात, का ते अशी नसतात, भरीव नसतात, ती आतून अशी पोकळ असतात. तर त्या पोकळ्यामध्ये हवा असते आणि ती हवा नाकातनं जाते. ह्याचा अर्थ नाकाच्या आतमध्ये लहान लहान अशी छिद्र असतात की जेणेकरून आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा त्याच्यातली 5% हवा इकडे जाते या ह्याच्यामध्ये पोकळ्यामध्ये, आणि नंतर उरलेली जी हवा असते ती ॲक्च्युली छातीत जाते. या पोकळ्या सगळ्या मानवांना असतात आणि त्या पोकळ्यांना मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये सायनस असं म्हणतात. आता आपल्या शरीरावर दोन प्रकारच्या त्वचा असतात. एक त्वचा ही जी आपण बघतोय ती, आणि एक त्वचा आतली, आतली म्हणजे नाकाच्या आतली. तर ती त्वचा थोडी अशी बुळबुळीत असते, एक ओली असते. ती त्वचा नाक, नाकाच्या आतला भाग, सायनसच्या आतला भाग, नाकाच्या मागचा भाग, आपली श्वासनलिका, फुफ्फुस आतून सगळीकडे का ती आच्छादलेली असते. त्या त्वचेला म्युकस मेम्ब्रेन असं म्हणतात. ह्याचं कारण त्या त्वचेतनं एक पातळ असं पाणी वाजरत असतं, त्या पाणी पाझरत असतं एक पातळ असं त्यातनं कंटिन्युअस. आलं लक्षात? आता आपल्याला जी सर्दी होते का ती सर्दी दोन प्रकारची होते. एक असते ती इन्फेक्टिव्ह आणि एक असते ती ॲलर्जिक. आता जी इन्फेक्टिव्ह जी सर्दी असते का ती कशामुळे होते बरं? आपण ज्या हवेत राहतो, आपण ज्या वातावरणात राहतो त्या वातावरणात बऱ्याच प्रमाणात हा दूषित कण असतात, म्हणजे धुळीचे कण, पोलन ग्रेन, फंगसचे कण वगैरे वगैरे, किंवा आपलं व्हायरस, हा बॅक्टेरिया वगैरे असतात त्याच्यावर. का धुळीवर सुद्धा बॅक्टेरिया असतात, धुळीवर सुद्धा फंगस असायची शक्यता असते किंवा ते फंगसचे कण उडत असतात. तर ते बॅक्टेरिया किंवा व्हायरस जेव्हा आपल्या नाकाच्या आतल्या त्वचेला जातात आणि तिकडे ते जेव्हा संसर्ग करतात तेव्हा मग ती त्वचा सुजते, त्यातनं मग शेंबूड येऊ लागतो आणि मग तिकडनं मग सायनसमध्ये जाण्याचा का जो मार्ग असतो तो सुद्धा बंद होतो. तो बंद झाल्यामुळे आतमध्ये हवा जाऊ शकत नाही आणि त्याच्यानंतर आतमधल्या बाजूला सायनसच्या आतमध्ये, नाकाच्या आतमध्ये ती त्वचा सुजून आतून एक प्रकारचा जाडसर असा स्त्राव येतो, त्याला आपण नॉर्मली शेंबूड असं म्हणतो. कळलं तुम्हाला? तर त्या केसमध्ये काय होतं की नाक ब्लॉक होणं, नाकातनं पिवळसर हिरवट असा शेंबूड बाहेर येणं, नंतर मग सायनसमध्ये हवा न गेल्यामुळे हे सगळे भाग दुखणं, हे सगळे प्रकार होतात आणि तो शेंबूड असा निघत नाही, चिकट असतो. त्या केसमध्ये नॉर्मली आपण वाफ घेणं इष्ट. ह्याचं कारण असं की वाफ जी असते त्या वाफेमध्ये काही इन्ग्रेडियंट असतात. इन्ग्रेडियंट म्हणजे काय असतं वाफेमध्ये? पाणी. हां, वाफेमध्ये म्हणजे जरी आपण तुम्ही पाण्यामध्ये काहीही घातलं, कसलं तरी तेल घातलं, विक्स घाला किंवा निलगिरीचं तेल काही घाला, परंतु त्या ह्याच्यातलं पाण्यातलं मेन जे असतं इन्ग्रेडियंट ते म्हणजे पाणी. पाणी म्हणजे त्या पाण्याची वाफ. ती वाफ जेव्हा आत जाते त्याच्यामुळे त्या वाफेमुळे चिकटलेलं जे सगळं म्युकस असतं ते सगळं लूज होतं, ते निघून जातं. त्याच्यामुळे सायनसचा का जो मार्ग असतो का तो मोकळा होतो, आतमध्ये भरलेला शेंबूड तो ॲक्च्युली सहजरित्या बाहेर पडू शकतो आणि नंतर जे इरिटेशन असतं का ते कमी होतं नाकातलं आणि आपल्याला बरं वाटू लागतं. एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जे पाण्यामध्ये घालतो का ते महत्त्वाचं नाही आहे, पाण्याची वाफ महत्त्वाची आहे, हे तुम्हाला मला सांगायचं आहे. त्यामुळे का नुसती वाफ is always better. आता त्या वाफेमुळे व्हायरसेस किंवा बॅक्टेरिया पूर्णपणे नष्ट होत नाही, परंतु ते काही प्रमाणात जे काही बॅक्टेरिया आणि व्हायरसेस जे ॲक्च्युली आपल्या त्वचेच्या पृष्ठभागावर जे असतात ते सगळे त्या पाण्याने वॉशआउट होतात. आलं लक्षात? त्याच्यामुळे काही प्रमाणात निश्चितच ते कमी होतं. आता वाफ केव्हा घेऊ नये, अतिशय अतिशय महत्त्वाचा प्रश्न. ज्यावेळी तुम्हाला ॲलर्जीची सर्दी असते, ॲलर्जीची सर्दी म्हणजे काय आहे की तुम्हाला बाहेरच्या हवेतली धूळ, परागकण हे आतमध्ये गेले नाकामध्ये की ताबडतोब तुम्हाला आतमध्ये इरिटेशन होतं, नाकातनं शिंका येतात, खूप शिंका येतात, नाकातनं भरपूर पाणी येतं, नाक ब्लॉक होतो आणि मग त्याच्यानंतर मग हळूहळू हळू बरं वाटतं 1-2 तासाने, परत थोड्या वेळाने शिंका. ज्यांना कोणाला भरपूर शिंकांचा त्रास आहे, पाणी येतं आहे, त्या केसमध्ये की ॲलर्जी म्हटलं जातं, तर त्याच्यामध्ये मात्र वाफ अजिबात घेऊ नये. ह्याचं कारण एक असं की तुमची जी आतली त्वचा असते का ती ॲक्च्युली की ॲलर्जिक असते, सेन्सिटिव्ह असते, त्याला त्या धुळीच्या कणांचा स्पर्श झाला की ती ताबडतोब सुजते आणि मग का ती सुजली की मग सगळा हा प्रॉब्लेम होतो. तर अशा सेन्सिटिव्ह त्वचेला तुम्ही वाफ घेऊन आणखीच सुजवताय. आलं लक्षात? त्याच्यामुळे त्या केसमध्ये वाफ घेण्याने नुकसान होऊ शकतं. त्यामुळे त्या केसमध्ये वाफ घ्यायची नसते. फक्त जाडसर शेंबूड, चिकट शेंबूड वगैरे आहे का तो निघत नाही आहे, हे सगळं ब्लॉक झालं आहे, दुखतंय, त्या केसमध्ये घेतली तर एक वेळ ठीक आहे. आता वाफ कशी घ्यायची, अतिशय महत्त्वाचं. एक ॲक्च्युली असं का पसरट भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये का उकळतं पाणी घालायचं किंवा ते भांडं कधीकधी आपल्या ह्याच्यावर पण ठेवतं, गॅसवर पण ठेवलं जातं किंवा आपलं काही हीटर असतो, नॉर्मली हीटरवर ठेवलेलं बरं, तर हीटर असतं, हॉट प्लेट असते, त्याच्यावर ठेवलं जातं, म्हणजे ते पाणी हळूहळू ते उकळतं आणि मग त्यातनं वाफ येते. नंतर त्याच्यानंतर एक टॉवेल घ्यायचा, टॉवेल आपल्या डोक्यावरून ठेवायचा, ह्याचं कारण ते वाफ बाहेर जायला नको आहे, त्यामुळे ते टॉवेल असं वर करून थोडंसं आपण आपलं डोकं पुढे झुकवायचं. भांड्यापासून साधारणतः 1 फूट लांब राहायचं, मोस्ट इम्पॉर्टंट. आपलं जे भांडं त्याच्यापासून 1 फूट लांब आपण असलं पाहिजे. डोळे बंद करायचे, ह्याचं कारण का जर समजा ती वाफ जर डोळ्यात गेली तर तुम्हाला डोळ्याला पण त्रास होऊ शकतो, डोळ्याच्या आतली त्वचा भाजू शकते, त्याच्यामुळे डोळे बंद करायचे. त्यामुळे डोळे बंद असल्यानंतर आपल्याला भांडं दिसणार कसं, त्याच्यामुळे का ते जजमेंट जे असतं ते अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे ते वाफ घ्यायची नीट, ही साधारणतः थोडंसं असं करून ती वाफ घ्यायची, थोडंसं आपली मान का पुढे करून डोकं पुढे झुकून आणि अगदी हळुवारपणे वाफ घ्यायची, जोरात वाफ घेऊ नये, त्याच्यामुळे आतली त्वचा अचानक भाजली जायची शक्यता असते. एक 4 ते 5 मिनिटापर्यंत वाफ घ्यायची, 10 मिनिटाच्या वर कंटिन्युअस वाफ घेऊ नये आणि एक साधारणतः 2 ते 3 वेळा दिवसातनं. आलं लक्षात? आता वाफ घेताना कोणती प्रिकॉशन घ्यायची ते लक्षात आहे. मी तुम्हाला आताच सांगितलेलं की ॲलर्जीमध्ये मात्र वाफ घ्यायची नाही. ज्यांना कोणाला ॲलर्जीची सर्दी आहे, खूप शिंका, नाकात पाणी वगैरे वगैरे, त्या लोकांनी वाफ अजिबात घेऊ नये. जर समजा वाफ घेतल्यानंतर जर तुम्हाला खूप अशी आतमध्ये खाज आली, इरिटेशन होतंय, डिस्कम्फर्ट होतंय, तर मात्र वाफ घेऊ नका. लहान मुलामध्ये मात्र काळजी घ्या, ह्याचं कारण ते पाणी आहे, गरम पाणी आहे, भाजण्याची शक्यता असते. इन्फेक्शन असलं नाकामध्ये तरच वाफ घ्यायची. बऱ्याच लोकांना काय सवय असते माहिती आहे तुम्हाला, नॉर्मल लोकं वाफ घेतात, त्यांना नाकाचा काहीच प्रॉब्लेम नाही, पण ते वाफ घेतात आणि मग ते काय म्हणतात, हे बघा आमची सगळी सर्दी साठलेली बाहेर आली. आता मी तुम्हाला सांगतो ते काय होतं ते. एक गोष्ट विचार करा, हा माझा हात चांगला आहे, तो समजा हात आता आपण जर समजा एका भट्टीत घातला, आता काय होणार आहे का त्या त्वचेतनं घाम येणार, बरोबर? तसंच आपल्या नॉर्मल त्वचेला जर समजा आपण उगाच कदा वाफ दिली, हीट दिली, तर त्या त्वचेतनं लगेच पाणी येतं, थोडी सुचते आणि मग तिकडनं पाणी यायला लागतं. मग लोकांना काय वाटतं, अरे हे ते सर्दी साठलेली बाहेर येते. त्यामुळे असं करू नका. खूप लोकांची अशी धारणा असते हा की डॉक्टर मला सर्दी होतच नाही. आता बरं आहे ना होत नाही तर, का वाईट काय त्याच्यामध्ये? त्यामुळे ते सर्दी होण्यासाठी ते असं करतात. तर प्लीज हा कृपा करून असं काही करू नका. दुसरी गोष्ट, पाण्यामध्ये बरेच लोक निलगिरी किंवा आणि दुसरं काही इसेन्शियल ऑइल्स वगैरे घालतात. कोणकोण त्यांना सांगतो काय काय घाला, परंतु बी केअरफुल. घातलं तर साधारणतः किंवा 1 किंवा 2 थेंब. मेन जे आहे वाफेमध्ये इन्ग्रेडियंट ते फक्त पाणी, पाण्याची वाफ. पाणी आतमध्ये गेल्यानंतर तो जो म्युकस आहे तो सगळा लूज होऊन बाहेर पडणं हे फक्त एकमेव उद्दिष्ट असतं वाफेचं, दुसरं काहीही नाही. आलं लक्षात?
काही रिपोर्ट असे आहेत मेडिकलमध्ये की आमच्या जर्नल्समध्ये की ज्या लोकांना आकडी येते, कन्व्हर्जन्स, त्या लोकांना नाकामध्ये खूप असं अचानक इरिटेशन झालं तरीसुद्धा ती आकडी अचानक येऊ शकते. पण काही काही वेळी आपण त्या पाण्यामध्ये इसेन्शियल ऑइल्स वगैरे घालतो, त्यामुळे त्या ऑइलचा जो हे असतो भपकारा एक प्रकारचा, तर तो आतमध्ये गेला तर त्या नाकाच्या आतली त्वचा इरिटेट होऊन त्या आकड्या आलेल्या आहेत. का रेअर आहे पण तसं असं इन्सिडन्सेस कोट केलेले आहेत जर्नल्समध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे डोळे बंद ठेवायचे, डोळे उघडे कधीच ठेवायचे नाहीत. आलं लक्षात? आणि नंतर वाफ घेतल्यानंतर पाणी प्या मात्र भरपूर. ह्याचं कारण वाफ घेतल्यानंतर आपल्या नाकातनं जनरली हे हे वाहतं स्त्राव वाहतो, डिहायड्रेशन वगैरे व्हायची शक्यतासुद्धा असते. वाफ आपल्याला इथे लागते म्हणजे या त्वचेला, बाहेरच्या त्वचेला, त्यामुळे आपल्याला घामसुद्धा येतो, त्याच्यामुळे आपण काय डिहायड्रेट व्हायची शक्यता असते, त्यामुळे पाणी मात्र भरपूर प्या. आलं लक्षात? तर अशी ही वाफ जेव्हा जेव्हा तुम्हाला सर्दी असेल तेव्हा योग्य सर्दीच्या वेळेस वाफ घ्या आणि ती पण जपून. धन्यवाद.